चार तारखेला तीन वाजता अ, वायकर साहेबची मुलगी आणि त्यांचा मेहुणा तो मोबाईल अ, त्यांचा चालू होता काउंटिंग सेंटरच्या आत.
लोकसभेच्या उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघातील मतदा मतमोजणीमध्ये शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार रवींद्र वायकर यांनी अवघ्या अठ्ठेचाळीस मतांचा मताधिक्य घेत विजय संपादित केलेला आहे. मात्र या विजयामध्ये कुठेतरी धांदली झाल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तिकर यांनी केला होता. मात्र यानंतर इतर दोन पक्षाच्या उमेदवारांनी देखील या मतमोजणीमध्ये काहीतरी गडबड झाल्याचा आरोप केलेला आहे. नेमकं प्रकरण काय आहे आपण थेट त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. भरतभाई, काय सांगाल, आपण देखील मत उमेदवार होता, नेमकं काय घडलं चार तारखेच्या दिवशी, काय प्रकरण आहे संपूर्ण?
आम्ही मी हिंदू समा हिंदू मा समाज पार्टीच्या उमेदवार आहेत आणि मी पण एक उमेदवार आहे. आणि चार तारखेला तीन वाजता अ, वायकर साहेबची मुलगी आणि त्यांचा मेहुणा तो मोबाईल अ, त्यांचा चालू होता काउंटिंग सेंटरच्या आत आणि त्याला आम्ही बघितला आणि आम्ही मॅडमकडे, आर ओ मॅडमकडे पण घेऊन गेले आणि सांगितलं की काय प्रकरण चालू आहे. त्याच्यानंतर तो अ, त्यांचे अ, राष्ट्रीय अध्यक्ष पण आले, मुंबई प्रदेश अध्यक्ष पण आले आतमध्ये. त्यांच्यानंतर वायकर आले, त्यांच्यानंतर गोंधळ झाली. अ, काउंटिंग सेंटरचे स्क्रीन वगैरे पण थोडंसं बंद झाला होता. अ, मॅडमनी अ, सात त्रेपन्नला डिक्लेअर केला. त्याच्यानंतर अमोलनी रिकाउंटिंगला सांगितलं, पण त्यांनी सांगितलं की आता आठ वाजून सहा मिनिट झाले आहे, तुमच्या अ, हा अर्जी आम्ही मानू मा घेऊ शकत नाही. आणि आम्हाला पण असं वाटते की गोंधळ झालेली आहे. आणि चार वाजता आम्ही त्यांना धरला होता मोबाईल सगत आणि तो आम्ही पोलीस स्टेशनला घेऊन गेले होते. त्याच्यानंतर आतमध्ये लई गोंधळ चालू होती. ते आमचे दुसरे उमेदवार, अपक्ष उमेदवार होते, त्यांनी सांगितला होता, म्हणून आम्ही पण एक कंप्लेंट दिलेली आहे पोलीस स्टेशनमध्ये. अजूनपर्यंत आम्हाला एफ आय आर ते ते लोकांनी घेतली नाही आहे. इन्व्हेस्टिगेशन चालू आहे असंच म्हणत आहे. आम्ही डेली पोलीस स्टेशनला जातो, जसं आम्ही आरोपी आहे असा झालेला आहे. म्हणून आम्ही पण सांगतो की बाई लवकरच लवकर एफ आय आर व्हावे आणि याच्यावर ॲक्शन घ्यावे. इलेक्शन कमिशनरला आम्ही रिक्वेस्ट करतो की परत इलेक्शन व्हावे, मतमोजणी आता रिकाउंटिंग नको आहे आम्हाला, आम्हाला परत इलेक्शन व्हावे अशी आमची मागणी आहे. आणि याच्यावर लवकरच लवकर ॲक्शन घेऊन याची एफ आय आर घ्यावी असं आम्ही आमच्या म्हणणं आहे.
चार तारखेला मतमोजणी केंद्रामध्ये वायकरांची मुलगी आणि त्यांचे मेहुणे हे मत मोबाईलवरती बोलत असल्याचा आपण आरोप करत आहात. नेमकं काय बोलणं होत होतं आणि ते कुणाशी फोनवर बोलत या संदर्भात काय अधिक माहिती?
ते वायकर समाजाचं नाव बघितले होतं आम्ही मोबाईलवर, पण काय बोलत होतं ते लेडीज होते म्हणून मी त्यांच्या अ, नजदीक गेलो नाही आहे, पण त्यांचे मेवणा होता, त्यांना आम्ही धरला आहे, कारण की मोबाईल पास करताना आम्ही त्यांना पकडलेला आहे.
मोबाईल त्यांच्यासोबत होता, तुम्ही पकडलं देखील. त्यानंतर त्या ठिकाणी असणाऱ्या ज्या निवडणूक अधिकारी होत्या वंदना सूर्यवंशी यांच्याकडे देखील आपण तक्रार केली. त्यांचं या प्रकरणात आता म्हणणं काय आहे, काय सांगू शकाल?
तो काही म्हणत नाही. त्यांनी सांगितलं, आम्ही त्यांच्याकडेच घेऊन गेलो होते पहिला. आधी त्यांना का त्यांच्याकडे घेऊन गेलो, त्यांनी सांगितलं की तुम्ही पोलिसाकडे घे- घेऊन जावा, कारण की आतमध्ये पोलीस येत नाही. त्यांच्या ऑर्डर होता की ते त्यांनी एफ आय आर घ्यावे, पण आता अजूनपर्यंत त्यांनी एफ आय आर घेतलेली नाही आहे. आणि डेली आम्ही अ, पोलीस स्टेशनमध्ये जातो, मी आणि अरोरा साहेब, पण अजूनपर्यंत आम्हाला काहीही याच्याबरोबर एफ आय आर घ्यायची ते अ, कळत नाही काय चाललेलं आहे.
नक्कीच आता या प्रकरणामध्ये एक वेगळं वळण देखील घेतलेलं आहे. आपण तक्रार देखील दिली, आठ दिवस उलटून गेलेले आहे. पोलिसांकडून देखील आपल्याला अजून म्हणावा तसा प्रतिसाद मिळत नाही. जर पोलिसांनी या संदर्भात तक्रार घेतली नाही, गुन्हा दाखल केला नाही, तर आपली पुढील भूमिका काय असेल?
आम्ही कोर्टामध्ये जाऊ, ते आमच्या एकच भूमिका आहे. आ- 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 आम्हाला न्याय पाहिजे. आणि ये पब्लिक जे के ऊपर जो चीटिंग का हम लोग ये कर रहे हैं कि ये इस तरह से जीता नहीं जाता है. हम लोग को इतना भी डाऊट आहे. हे पण आम्ही म्हणतो की त्या मॅडमला पण कोणाचा फोन आला होता असा वाटते आम्हाला. ते इन्क्वायरी व्हावी, नंतरच आम्ही सांगू शकत की नाही तर आम्ही कोर्टमध्ये, हायकोर्टमध्ये आणि सुप्रीम कोर्टमध्ये जावं लागेल, तरी पण आम्ही सुद्धा जाणार आहे. आम्ही गप्प बसणार नाही आहे.
निश्चितच या ठिकाणी भरत शहा यांनी जो आरोप केलेला आहे हा फार गंभीर असा आरोप आहे. या मतमोजणी मोठे मोठ्या प्रमाणात धांदली झाल्याचा आरोप केलेला आहे. या संदर्भात त्यांनी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देखील दिली आहे. मात्र या तक्रारीचा अद्यापही गुन्हा गुन्हा दाखल करून घेण्यात आलेला नाही. जर गुन्हा दाखल झाला नाही तर त्यांनी हायकोर्टमध्ये जाण्याची देखील तयारी दर्शवलेली आहे. रिकाउंटिंग नाही तर या ठिकाणी पुन्हा मतदान घ्यावं अशी मागणी देखील त्यांच्याकडून करण्यात आलेली आहे. Camera person Mahendra Sami, Sanjay Gadde, Saam T V news, Mumbai.
Good morning, good morning.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.